KuberNeeti Sharemarket Classesमध्ये आपलं स्वागत आहे. We teach, we support, we help you learn. तर आज आपण बघणार आहोत InventedHammer Candlestick Pattern. यापूर्वी आपण हॅमर कॅन्डलस्टिक पॅटर्नसुद्धा बघितलेला आहे. तुम्हाला जर तो डिटेलमध्ये समजून घ्यायचा असेल तर वर दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्ही तो बघू शकता. तर InventedHammer Candlestick Pattern हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण पॅटर्न आहे. हा एक बुलिश पॅटर्न आहे, म्हणजे हा पॅटर्न चार्टमध्ये तयार झाल्यानंतर आपल्याला शेअर वर जाण्याचे संकेत मिळतात. तर अशा पद्धतीने हा पॅटर्न तयार झाल्यावरती आपण बुलिश मार्केटमध्ये प्रॉफिट कमवू शकतो. ह्या पॅटर्नमध्ये आपल्याला वरच्या साईडला शॅडो आणि खालच्या साईडला बॉडी बघायला भेटते. ओके, आणि हा पॅटर्न डाऊन ट्रेंडमध्ये तयार होतो. हा पॅटर्न काही अशा प्रकारचा दिसतो. हा आहे InventedHammer. ओके, तर InventedHammer हा डाऊन ट्रेंडमध्ये तयार होतो. आता इन्व्हर्टेड हॅमरसाठी आपण काही नियम फॉलो करतो. ते नियम जर लागू झाले तरच InventedHammer ॲप्लिकेबल होतो, नाहीतर आपण त्याला गृहीत धरत नाही. तर कुठले नियम आहेत ते बघूया. पहिला नियम आहे की इन्व्हर्टेड हॅमरची जी शॅडो आहे वरची, ती बॉडीपेक्षा कमीत कमी डबल हवी. त्याच्यापेक्षा छोटी असेल तर आपण तिला गृहीत धरणार नाही. दुसरा नियम आहे की बॉडी जी आहे ती स्क्वेअर किंवा रेक्टँग्युलर पाहिजे. ही जी बॉडी आहे ही आपल्याला स्क्वेअर किंवा रेक्टँग्युलर पाहिजे, अशी लांबुडकी बॉडी चालत नाही. त्यामुळे इथे स्क्वेअर किंवा रेक्टँग्युलर बॉडीच आपल्याला पाहिजे. ओके, तिसरा नियम आहे की बॉडीचा कलर मॅटर करत नाही. आता ही जी बॉडी आहे ही इथे ग्रीन दिसते, इथे रेड जरी असती तरीसुद्धा आपण तिला गृहीत धरलं असतं, कारण की इन्व्हर्टेड हॅमरला बॉडीचा कलर मॅटर करत नाही. आणि चौथा नियम आहे की खालच्या बाजूला इन्व्हर्टेड हॅमरला शॅडो असेल तरी खूप छोटी पाहिजे आणि नसेल तरीसुद्धा चालते. तर तिथे कंपल्शन असं काही नाही आहे की खालच्या बाजूला शॅडो हवीच, तर असेल तर छोटी, नसेल तरीसुद्धा चालते. आता InventedHammer तयार झाल्यानंतर आपल्याला डबल कन्फर्मेशन घेणं खूप गरजेचं असतं. म्हणजे आता हा पॅटर्न समजा डाऊन ट्रेंडमध्ये तयार झाला, डाऊन ट्रेंडमध्ये तयार झाल्यानंतर आपण लगेच त्याचा बुलिश ट्रेड घेणार नाही, तर त्याचा हाय ब्रेक करायची वाट बघणार आहे आपण. हा हाय ब्रेक ज्यावेळेस होईल पुढच्या कॅन्डलमध्ये त्याच वेळेस आपण तो ट्रेड घेणार आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला शेअर वर जाण्याचे संकेत मिळतात. तर अशा प्रकारे आपल्याला डबल कन्फर्मेशन घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की कुठलाही पॅटर्न हा डबल कन्फर्मेशनशिवाय जास्त प्रॉफिट देत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की पॅटर्न तयार होतो आणि तो खालीच जात राहतो, आपल्याला तो प्रॉफिट देत नाही. मग अशा वेळेस तो पॅटर्न आपण गृहीत धरणार नाही, तर डबल कन्फर्मेशन घेतल्याशिवाय आपण ट्रेड घेणार नाही. तर रिअलमध्ये हा पॅटर्न कसा दिसतो बघूया. बघा, डाऊन ट्रेंड चालू होता, डाऊन ट्रेंडमध्ये InventedHammer ग्रीन आहे, तो तयार झाला आणि त्याच्यानंतर शेअर वरती गेला. आता इथे आपण कधी ट्रेड घेतला असता, ज्यावेळेस ह्याचा हाय ब्रेक करणार त्यावेळेस. तर ह्याच कॅन्डलला, ही जी शॅडोवाली कॅन्डल आहे, इथे आपण तो ट्रेड घेतला असता. तुम्ही बघू शकता ह्याच्या बॉटमला तो आलाच नाही, स्टॉप लॉस असतो हा, इथे स्टॉप लॉसला हिट न होता तो वरच गेला. तर अशा प्रकारे आपल्याला InventedHammer डबल कन्फर्मेशन नंतरच प्रॉफिट देतो. तर नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, डबल कन्फर्मेशन अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ते चार नियम जे आहेत ते चार नियम आपण चेक करूनच तो InventedHammer आहे की नाही हे बघणार आहोत आणि नंतरच त्याच्यानुसार ट्रेड घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण InventedHammer समजून घेतलेला आहे. अधिक माहितीसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आमच्या KuberNeeti Sharemarket चॅनलला आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.